हवामानावर आधारित एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये भ्रष्टाचार करून काही हजार कोटी रुपये अतिहुशार मंडळींनी लुबाडल्याचं कारण पुढे करून महाराष्ट्र सरकारने एका रुपयात पीक विमा योजना गुंडाळली आहे. या योजनेच्या भ्रष्टाचारात सुद्धा बीड जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर होता याची चर्चा गेले 6 महिने सुरू आहे. पण या भ्रष्टाचारामुळे जो परिणाम झाला याचा गांभीर्याने विचार कोणीच केलेला नाही. यात फक्त सरकारचे किंवा कंपन्यांचे पैसे लुबाडले गेलेले नाहीत तर त्यामुळे 279 शेतकऱ्यांना जीव द्यावा लागला आहे. त्यांना त्यांच्या हक्काचा विमा मिळाला नाही आणि ज्यांनी लुबाडला त्यांना काही शिक्षा झाली तरीही 279 कुटुंबाचे पोशिंदे काही परत येणार नाहीत. या पीक विमा योजनेतील गैरव्यवहार उघडकीस आल्यानंतर सरकारने यातून अंग काढून घेतलं. पण या सगळ्या कोलाहलामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला मात्र फासावर जाण्याची वेळ आली आहे. शेतकऱ्यांवर अशी वेळ का आली तेच समजून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. नव्याने जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार विदर्भ आणि मराठवाड्यात जानेवारी ते मार्च 2025 या कालावधीत तब्बल 279 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. दुर्दैवाने या आत्महत्यांमध्ये देखील बीड जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर आहे. बीडमध्ये 79, हिंगोलीमध्ये 37, परभणी जिल्ह्यात 33, धाराशिव जिल्ह्यात 31, लातूरमध्ये 18 तर जालन्यामध्ये 13 शेतकऱ्यांनी आपले जीव संपवले आहेत. एकट्या मार्च महिन्यात 106 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. याचा मागोवा सरकारी यंत्रणांनी घेतला आहे. मराठवाड्यातील तूर, कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांना हंगामामध्ये हमीभाव मिळाले नाहीत. हमीभावाहून कमी रकमेने शेतकऱ्यांना आपला शेतमाल विकावा लागला. याच काळात झालेल्या अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे आधीच उत्पादकता घटली होती. त्यात फार मोठा आर्थिक फटका बसला आणि कर्जाचा वाढलेला डोंगर सहन न झाल्याने ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा मार्ग पत्करला. जर अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान त्यांना पीक विम्यातून भरून निघू शकले असते तर त्यांना शेतमालाला चांगला भाव मिळाला असता आणि किमान हमीभावाने खरेदी झाली असती तरी सुद्धा त्यांना जगण्याची उमेद उरली असती. कर्जाचे पुनर्गठन किंवा अन्य काही पर्यायी मार्ग त्यांनी शोधले असते. या काळात आधी निवडणुकीत सरकारी पक्षांनी कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते, त्यामुळे त्यांची आस जागृत झाली होती. पण सत्ताधाऱ्यांनी सत्तेवर येताच त्या घोषणेपासून घुमघाव करण्याची तयारी चालवली होती. पीक कर्ज फेडलेच पाहिजे असं ऐन 31 मार्चच्या तोंडावर अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं होतं.
आधीच अवकाळी, अतिवृष्टी आणि तेव्हापासून एक रुपयाच्या पीक विमा योजनेतून आपल्याला काही फायदा होणार नाही अशी शेतकऱ्यांची भावना झाली होती. ज्या लोकांनी खोटेपणाने सरकारी जमिनींवर आणि बिगर शेती प्लॉटवर देखील पीक विमा उतरवून हजारो कोटी रुपये लुटले त्यांना विनासायास विमा मिळाला होता. पण ज्यांनी शेतात काबाड कष्ट करून टिकवलेला शेतमाल ऐनवेळी अवकाळी आणि गारपिटीच्या तडाख्यात सापडला त्यांना मात्र आपण काय पिकवलं, किती पिकवलं, पिकवलं होतं का, खोटेच कागद रंगवले अशा संशयाला उत्तर द्यायची वेळ आली होती. परिणामी नुकसान होऊन सुद्धा भरपाई मिळेल असं वातावरण नव्हतं. त्यांच्या हक्काचा पैसा भलत्याच मंडळींनी लुटला होता. पुढे राज्याचे कृषी मंत्री आणि त्यांचे पाठीराखे खंडणी खून प्रकरणात अडचणीत आले. पाठीराखे तुरुंगात गेले. कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. पण त्यामुळे शेतकऱ्याचा काहीही लाभ झाला नाही. त्याला काही पीक विमा मिळाला नाही. सरकारने जितकी रक्कम खर्ची करायची त्याहून कितीतरी अधिक रक्कम भरली, पण ती सगळी खोट्या पंचनामा केलेल्या पीक विम्याच्या लाभार्थ्यांना हजारो कोटींचा लाभ मिळवून देण्यासाठी उपयोगात आली. खऱ्याखुऱ्या शेतकऱ्यांच्या गळ्यात फासच तेवढा अडकला. महाराष्ट्रात गेलेले ते 279 बळी जगभरातील एखाद्या युद्धामध्ये पडावेत इतके बळी आहेत. कारण ही आकडेवारी पुढे आली तरी त्यातून साध्य काही होणार नाही. इथं रोजच लोक मरतात, त्यांचा शोक किती मानायचा अशी इथल्या सरकारी यंत्रणेची धारणा झालेली आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा ना सरकार नावाच्या यंत्रणेला ना प्रशासन नावाच्या व्यवस्थेला अस्वस्थ करतो. शेतकऱ्याच्या समोर जेव्हा ही माहिती येते तेव्हा तो तेवढ्यापुरता हळहळतो आणि पुढे आपली आव्हानं पेलण्यासाठी मान खाली घालून राबू लागतो. बोगस पीक विमा दाखवून हजारो कोटीची रक्कम काही मंडळींनी लाटली. विदर्भ, मराठवाड्यात खऱ्याखुऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी तेवढी रक्कम वाटली गेली असती, पंचनामे वेळोवेळी झाले असते आणि भरपाई लगेच मिळाली असती तर या आत्महत्या झाल्या नसत्या. पण सरकारी पैसा आणि कंपन्यांचे धन चोरांनी मलिदा म्हणून लाटला. तिकडे हेतुतः दुर्लक्ष करणाऱ्यांना शेतकऱ्यांना याचा लाभ द्यावा असे वाटले नाही. त्यांची संवेदनशीलता अशा प्रकारातून उघड होते. सरकार कोणाचेही सत्तेवर येवो, महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्याचा कलंक काही हटायला तयार नाही. आतापर्यंत पीक विमा रकमेचा फायदा कंपन्यांना व्हायचा, तेवढीच रक्कम यंदा सरकारी गुन्हेगारांनी लुबाडली आणि त्याची कोणाला शंका देखील आली नाही. याचाच अर्थ जेवढा पैसा काढायचा होता तेवढा पैसा काढलाच आहे. पीक विमा कंपन्यांना नव्या घोटाळ्यात सामील व्हायला आणि झारीतील शुक्राचार्य नव्याने शेतकऱ्याची अडवणूक करायला सज्ज झाले आहेत. सरकार या योजनेतून सटकून नव्या योजनेत अडकेल आणि नव्या कारणांनी पुन्हा शेतकरी फासावर लटकल, हे पुन्हा पुन्हा होऊन द्यायचं का असा मोठा प्रश्न निर्माण होतो. बाकी याबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya तंत्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.